नमस्कार. खरं तर ही पत्रकार परिषद घेण्यामागं कारण एक आहे की आत्ताच आपण आपल्याला ज्या भोर एस टी स्टँडला ज्या दहा गा गा पूर्वी पाच दिल्या, त्या आज पाच नवीन गाड्या दिल्या, त्याचा लोकार्पण सोहळा होता. त्याचंच औचित्य साधून या ठिकाणी गेली असं आठ दहा दिवस झाले रोज पेपरला किंवा प्रि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून बातम्या फिरतात की हे निधी आम्ही मंजूर केला, तो निधी आम्ही मंजूर केला. म्हणजे हे जे श्रेय घेण्याचं काम आहे त्याच्यावर खरं तर वा क्लिअरिटी मिळावी म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. बोला. आपण पाहिले गेली अनेक वर्षे भोरची मागणी होती की आपल्या एस टी गाड्या मिळाव्यात, कारण की लोकांचे खूप हाल होत होते. म्हणून दादांचे शब्द दिल्यानंतर मागच्या काळात पाच म गाड्या दिल्या आपण, आज पाच गाड्यांचं लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे या भागातील वाहतुकीचा प्रश्न सुटण्यासाठी किंवा प्रवाशांची जी विद्यार्थ्यांची शेतकऱ्यांची वाहतूक होत असताना जी अडचण यायची ती दूर होण्याचा बराचसा या ठिकाणी सहकार्य होणार आहे या एस टी सीमुळं. आणि दुसरं की आपण पी एम आर डी जिल्हा नियोजनमधनं या भागातील विकास कामासाठी निधी दिलेला आहे. खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा असेल किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल, यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा राज्यकारभार चालत असताना मग हे महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये काही नियमावली घालून दिलेली आहे. त्यामध्ये हे तीन नेते आहेत, त्यांचं नियोजन असतं, परंतु जो ज्या भागातला आमदार महायुतीतला जो असेल त्याला ते पूर्ण श्रेय दिलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या भागात काम करत असताना पालकमंत्री म्हणून नामदार अजितदादा काम पाहतात. आम्ही त्यांच्याकडे का नेहमीच पाठपुरावा करतो. प्रत्येक बा आपल्या तीन तालुक्याचा हा मतदारसंघ आहे, भोर, राजगड, मुळशी. मुळशीमध्ये वेगळ्या काही अडचणी आहेत, राजगडला वेगळ्या आहेत, भोरला वेगळ्या आहेत, परंतु त्या अडचणी सोडवायच्या असेल तर खऱ्या अर्थानं आपल्या repetition P M R D हा महत्त्वाचा विषय आहे. त्या माध्यमातून जास्त निधी मिळत असतो, म्हणजे बजेटचे कामं आपल्याला दिवाळीनंतर या ठिकाणी मिळतील. म्हणून आम्ही अनेक वर्षे जी प कामं प्रलंबित होती त्याचा पाठपुरावा करत असताना मागच्या काळात या ठिकाणी विक्रमदादा, रणजितदादा, बाटे साहेब आहेत, संतोष भाऊ घोरपडे आज नाही आहेत, ते करता काहीतरी मिटिंग होती. आमचे महिला अध्यक्ष आहेत बाप्पू आहे, डाळमामा आहेत किंवा युवक अध्यक्ष आहेत आमचे बंटी कोंडे. सर्वच आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत असताना भोर, राजगड, पानशेत हा जो महत्त्वाचा रस्ता आहे तो झाला पाहिजे म्हणून आम्ही गेले अनेक दिवस पत्रव्यवहार किंवा दादांशी मागणी केलेली आहे. आम्ही तो सी आर एफमधनं रस्ता बसवायचं काम करत होतो. आमचे तसं पत्रव्यवहार झाला, आमचे ठराव आहेत, पत्र पण आमच्याकडे आहे. आणि हे झाल्यानंतर मधल्या काळात इंटरनॅशनल जी सायकल स्पर्धा आहे जाग जागतिक लेवलची ती आपल्या भागात होती. दादांनी किंवा सर्वांनी सा मीटिंगमध्ये सांगितल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं ह्या मार्गाने जर या सायकल स्पर्धा झाली तर बऱ्याच प्रमाणावर आपल्याला निधी मिळेल, आपल्या भागाचा विकास होईल आणि एक ऐतिहासिक महत्त्व या भागाला आहे. म्हणजे भोर आसन, राजगड आसन, मुळशी आसन, म्हणून खऱ्या अर्थानं दादांक मागणी केल्यानंतर फडणवीस साहेबांच्या सूचनेनुसार नियोजन झालं आणि हा आपला जो मार्ग आहे कासुर्डी मार्ग आहे तो खऱ्या अर्थानं करंजावणे खिंडीतून आपण खाली उतरण्यासाठी सायकलचा ट्रॅक ठरवला गेला आणि त्या माध्यमात त्या ठिकाणी पी एम आर डी नियोजनमधनं पैसे मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे मुळशीत पैसे मिळाले आहेत, भोरला राजगडलाही पैसे मिळालेले आहेत. परंतु आत्ता एक सात आठ दिवसापासून पेपरला आम्ही रोज ऐकतोय किंवा पत्रकार परिषद झाली भोरमध्ये, त्यामध्ये भोर राजगडची भाजपची मानत नाही मी. जे मागच्या काळात लोकप्रतिनिधी होते, जे या विधानसभेला पडले, त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं एवढा एवढा निधी राज्य शासनाने मंजूर केला आहे. ठीक आहे, माझं म्हणणं राज्य शासनाने मंजूर केलं या मात या मग केला आहे यामध्ये काही शंका नाही आहे, पण त्या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करतोय. नामदार अजितदादा पवार हे पालकमंत्री आहेत. हा निधी D P D C P M R डीनं दिलेला आहे. ह्याचं नियोजन आम्ही करत असताना पत्रव्यवहार आम्ही केला आहे, मागणी आम्ही करतो, मग ह्यांनी सांगायची गरज नाही आहे की राज्य शासनाने मंजूर केला आहे. राज्य शासनात आम्ही आहे ना, महायुतीचं प्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी नेतृत्व करतोय. आम्ही या भागातलं विकास कामं होत असताना आम्ही विकास निधी मंजूर करून आणलेला आहे. हे बाकीचं श्रेय जे घेतात हे पूर्ण चुकीचं आहे, हे त्यांनी घेऊ नये. जे त्यांचे कामं असन त्यांच्या काळात झाले असेल तर आम्ही त्याबद्दल दुमत नाही आमचं, परंतु जे कामं ह्या इलेक्शन नंतर पत्रव्यवहार झाल्यात, मंजुरी त्याला मिळाली आणि ते श्रेय घेण्याचं काम चालू आहे, हे थोडं चुकीचं आहे आणि त्याला आमचा थोडा विरोध आहे. त्याचप्रमाणे आम्ही तुम्ही पाहिलं असेल आमच्या दोन चार गावात पी एम आर डीच्या माध्यमातून या ठिकाणी गावाला गावठाणा देण्याचं काम चालू होतं मागच्या काळात. खरं तर त्याचंही श्रेय घेतलं. आता बॅनर लागले जातात, गावाला गावठाण मंजूर करून दिलं, गावाला शाळेला जागा दिल्या, गावाला आरोग्याला जागा दिली, हे पत्रव्यवहार किंवा फ्लेक्सच्या माध्यमातून त्यांनी जाहिरात केली जाते. तर माझी त्यांना विनंती आहे की ज्यावेळेस पी एम आर डी स्थापन झाली त्यावेळेस आम्ही जिल्हा परिषद सदस्य होतो. आम्ही जिल्हा परिषदमध्ये मिटिंग घेऊन पी एम आर डीच्या लोकांना बोलून विचारलं होतं की आम्हाला आमचे जे गायरान जमिनी आहेत त्या आम्हाला आमच्या गावच्या विको विकासासाठी पाहिजेत, कारण की त्या कलेक्टरच्या अखत्यारीतनं विषय त्यांची मान्यता घेतल्याशिवाय आपल्याला ते मिळत नाही, परंतु त्या गावचे ठराव जे केले जातात त्या माध्यमातून पी एम आर डीने नंतर असं मग पुढं आणलं की बाबा ही गायरानं पी एम आर डीच्या मालकीची होणार नंतर आणि त्यातनं तुम्हाला त्या ठिकाणी जागा दिल्या जातील. त्याच वेळेस विकास आराखडा ज्यावेळेस तयार झाला त्यावेळेस आमच्या सर्व ग्रामपंचायतींनी विकास आराखड्यामध्ये प्रत्येकाने कॉलम म्हणजे ते छापील आम्हाला अर्ज आले होते, त्यामध्ये प्रत्येकाने ग्रामपंचायतीने मागणी केली होती, बाबा ज्या शाळेत शा- गावात शाळेला जागा नाही त्यांनी शाळेच्या जागेसाठी मागणी केली, आरोग्याचे काम असेल तर आरोग्यासाठी केली, मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड त्यासाठी मागणी केली. त्याचप्रमाणे आपण पाहिलंय वेगवेगळ्या गावात एखादं सामाजिक कार्य काय कार्यक्रम असेल तर सभागृहासाठी अशा वेगवेगळ्या गोष्टी श- अंगणवाडीसाठी मागणी केली आणि त्यानुसार तो डी पी आर तयार झाल्यानंतर त्यात आरक्षणं पण पडली. ही आरक्षणच सुद्धा त्यांनी जाहीर केली होती, परंतु मधल्या काळात P M R D P cancel झाला आणि ते काम थांबलं. परंतु दोन तीन दिवस झाले, एक मीटिंग झाली, कुठं झाली? बावनकुळे साहेबांकडं. बावनकुळे साहेब कुणाचे? महायुतीतले प्रतिनिधी, पण ते भाजपचे, पक्षाचा विचार केला तर पण ते महायुतीचे प्रतिनिधी आहेत. आणि त्यांच्याकडे एकच मीटिंग झाली आणि दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी आली, गावांना गावठाणासाठी जागा मंजूर झाल्या. ही काय चुकीचं आहे? एका मीटिंगमध्ये कुठं असा निकाल लागला, कुठं ऐकलाय का की गेले, पण ते आत्ता आल्यात. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही मागणी करतोय ना, आणि आमचं पाठपुराव्याचं काम चालू आहे. आणि म्हणून भविष्य काळात असं श्रेय घेत असताना तुम्ही लोकप्रतिनिधी नाहीये, मुळात तुम्ही हे मान्य करा आपण पडलेलो आहे आणि आपला अधिकार किती आहे आता. ज्याचा अधिकार होतो वाजवीत, ते त्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी केला असता, त्यांचा अधिकार होता, त्यांनी बोलू द्या. परंतु आत्ता त्यांचा तो अधिकार नाही आहे, त्यांनी राज्य शासनाची भूमिका मांडायचा त्यांना कुठला अधिकार नाही. ते एक तर प्रवक्ते पण नाही आहे पक्षाचे, तेव्हा त्यांनी एवढी मोठी जबाबदारी घेऊन बोलायला, त्यामुळे त्यांनी या गोष्टी बोलू नये. जे श्रेय राज्य शासनाचं आहे किंवा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ते आम्ही पूर्ण पाठपुरावा करतोय. आणि तुम्ही जर ही कामं त्यावेळेस पंधरा वर्षापूर्वी केली असती तर लोकांनी मला काय निवडून दिला असता?
येस.
म्हणले असते नाही तू नको बाबा, ह्याच्या आम्हाला आहे बरे चांगले आहेत, तुम्ही नीट कामं केली नाही, कधी गावाचा विचार केला नाही, म्हणून तर लोकांनी आम्हाला निवडून दिले. आता आपण पाहतोय जे कधी कुठंच जात नव्हते आता जागजागी दिसायला लागलेत. आणि पण आम्ही एक आहे, आम्ही बारा महिने माणसातच आहेत. म्हणजे तुम्ही गणपतीला आत्ता पाहिला असेल तुमच्या भोर तालुक्यात तुम्ही दोन दोन वाजता आरत्या केल्यात, राजगडला पण तीन तीन वाजता आरत्या केल्यात आणि पब्लिक पण थांबते. पण आता कधी कुठं न दिसणारी एक दोन गावात गाव येतात की आम्ही काहीतरी करतोय दाखवतात, ठीक आहे, तो त्यांचा विषय, त्यांनी पळायच्या वेळेस पळले असते तर ही वेळ आली नसती. परंतु आता आम्ही पळतोय, आमची पद्धत आहे पळायची आणि आम्ही पळतच राहणार आहे. फक्त एकच आम्ही सांगू इच्छितो त्यांना की बाबा तुम्ही ही जी विकास कामाचं श्रेय घेता हे घेऊ नका, कारण की तुम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे, तुम्ही आमदार नाही, तुम्ही राज्यसभेवर नाही, तुम्ही विधान परिषदेवर नाही, त्यामुळे राज्याच्या बजेटमध्ये बोलायचा अधिकार बाकी कोणाला नाही. हां, एखादा प्रवक्ता बोलू शकतो, आम्ही मान्य करू, ते पण राज्य शासनाची भूमिका म्हणून, पण व्यक्तिगत कोणाची भूमिका मांडून कोणी विकासाचं श्रेय घेऊ नको, घेऊ नये अशी आमची मानसिकता आहे.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विकास निधी मिळाला हे समजल्यानंतर काय काही पत्रकार परिषद घेऊन आम्हीच आणला निधी असं दाखवण्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न होतोय असं तुमचा आरोप आहे?
हो, म्हणून तर मी हे सांगतोय.
फक्त फक्त स्थानिक स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून आम्हीच करणार.
बाकी विषयच नाही. आता आल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था, यामध्ये आपण काहीतरी करतोय दाखवलं पाहिजे ना. नाही केलं तर लोक आता जे झाले ते पण होणार नाही, हे सर्वांना माहिती आहे. म्हणून ते केविलवाणा प्रश्न आहे. तर आमचं म्हणणं असं करू नये, जे आमचा अधिकार आहे तो आम्ही बोलणार आहे आणि आमचा आम्हाला तो अधिकार तुम्ही दिलेला आहे, तुम्ही मंडळींनीच आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी पाठवलंय. त्यामुळे भविष्यकाळात हे नियोजन होत असताना आम्ही आमच्या पत्रव्यवहार करतोय आणि आम्हीच हा निधी आणतोय, त्याचं श्रेय कोणी घेऊ नये. आणि जिल्हा परिषदमध्ये कळणारच आहे ना कुणी कामं केल्यात काय नाही. शेवट आम्ही बोलतो ते आमच्यामध्ये काळात तुम्ही पाहिलं असेल, एस टीचा विषय झाला, आम्ही यायच्या अगोदर फोटो वगैरे काढून झाले, पण आम्ही आमचा जी आर दाखवला, आम्ही आमचं पत्रव्यवहार दाखवला, त्यांनी त्यांचे पत्र दाखवलं कधी आल्यानंतर, परंतु त्याच्या आधी आमचे पत्र आम्ही प्रचाराचं सांगितलं होतं की एवढं एस टी देऊ दे, दिल्या
ते काय आताच
भारतीय जनता पार्टीने आता जी पत्रकार परिषद आयोजित केली होती त्याच्यामध्ये काही भाजपच्या नेत्यांनी तुमच्या पक्षावरती आरोप केला की पाऊस पडला तर आमच्यामुळेच पडला असा काही तुमच्या पक्षातील लोकांचा असं म्हणायची सवय आहे त्यांना, त्याबाबत काय अशी टीका त्यांनी केली.
नाही. नाही नाही, ऐका ना,
पाऊस पडला.
पाऊस पडला तो आमच्यामुळेच पडला अशी म्हणायची तुमच्या नेत्यांची
भाज भाज ऐका ना, भाजपच्या कुठल्या भाजपच्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली हे सांगा पहिले.
हा, हे पहिलं सांगा, प्रेस कोणी घेतली होती?
ज्यांनी आम्हाला मतदान केलं महायुती म्हणून भाजपच्या, त्या लोकांनी मिटिंग घेतली का, पत्रकार परिषद पत्रकार परिषद घेतली का? त्यांचा अधिकार आहे. जे महायुतीत आमच्या बरोबर होते, जे भाजपचे लोक होते त्यांना पूर्ण अधिकार आहे, ते बोलू शकतात. जे आमच्या विरुद्ध लढले ते आज भाजपमध्ये आले, तुम्ही म्हणता भाजपच्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली, हे आम्हाला मान्य नाही ना.
ते भाजपमध्ये आल्यानंतर महायुतीमध्ये वाद निर्माण व्हायला पाहिजे असं म्हणाले.
नाही, फक्त हे काय ह्याच भागात चालू आहे, बाकी नाही कुठं चालू. त्याचं कारण हेच आहे.
महाविकास आघाडीत असताना पण करत होती
महाविकास काय होतंय, माझं म्हणणं ज्याचं काम त्यांनी त्याचं श्रेय घेऊ द्या, आणि आम्ही स्पष्ट भूमिका घेणारा माणूस आहे. जो चांगलं ते चांगलं, आमचा दुश्मन का असताना आम्ही खरं ते खरं बोलतो. जे काम आम्ही केलं ते आम्ही केलं, त्यांनी केलं ते त्यांनी केलं. मग आता ते आल्यात ते तेवढं आता त्यांनीच सुरुवातच केलेली आहे. आम्ही कधी यापूर्वी बोललो का की बाबा आम्ही हे केलं? आम्ही हा ठीक आहे, आम्ही जे केलं ते सांगतोय, परंतु आम्ही राज्य शासनावर आमचं कुठलाही फोटो बा काही असेल, आमच्या जी आम्ही कामं मंजूर केली त्याचं आमच्या फेसबुकला येऊ द्या, कुठं ट्विटरला असू द्या किंवा याला असू द्या, व्हॉट्सअपला असू द्या, त्यात प्रोटोकॉल ठरलेला असतो. मुख्यमंत्री साहेबांचा फोटो असतो, शिंदे साहेबांचा असतो, संबंधित खात्याचे मंत्री आहेत त्यांचा असतो, शेजारी अजितदादा असतात, आणि नंतर आम्ही आमचा टाकतो. पण आत्ता मी रोडने येतोय, तुम्ही म्हणता भाजपने पत्रकार परिषद, पण त्या भाजपच्या लोकांचे पण फोटो नाहीत बॅनरवर. तुम्ही पाहून या ना, आता मी फोटो काढून आणणार होतो.
नाही, जिल्हाध्यक्ष होते ना त्यांचे, जिल्हाध्यक्ष
हा
याने फोटो ते वेगळे.
नाही नाही, कुठले जिल्हाध्यक्ष?
पत्रकार परिषद जिल्हाध्यक्षांनी.
आता त्यांना प्रोटोकॉलने येणं येणं आहे ना, पण त्या
बोरलाच का श्रेयवादाची लढाई होती
ते आता पूर्वीपासूनच होती, त्याला आता मी नवीन आहे.
आज होती का?
पूर्वीपासूनच बोरलाच का होते असं?
हा बोरला काहीतरी मोळ असेल मध्ये.
बरं भाऊ, राज्य शासनाच्या वतीने गेले काही दिवस राजगड कारखाना अडचणीत होता, आता मोठी मदत राजगड कारखान्याला झाली. काय त्या राजगड कारखान्याला तुमच्या सरकारने मदत केली, कशी मदत होणार आहे आपल्या कारखान्याला?
आमचं तर म्हणणे बघा, सहकारी संस्था आहेत त्या कुठल्या असो, साखर फॅक्टरी असो, दूध संघ असो, बँका असू द्या किंवा स आपले ह्या बाजार समिती असू द्या, ह्या चांगल्या चालल्या पाहिजे, कारण शेतकऱ्याशी निगडीत आहे. ह्यांचा विकास झाला तर शेतकऱ्यांचा विकास होणार आहे. ह्या मोडकळीस येऊ नये हे आमची प्रामाणिक. आणि राज्य शासन पण ह्याच भूमिकेत येत ना की बाबा ज्या सहकारी संस्था आहेत ज्यांच्यावर शेतकऱ्यांचे परपंच अवलंबून आहे ह्या चालल्या पाहिजे म्हणून ते मदत करतात. पण असं होऊ नये, जसं या सगळ्या मोडून खाल्ल्यात असं आता मदत मिळाली त्याचा फायदा चांगला व्हावा आणि हा फायदा शेतकऱ्यांसाठी व्हावा, ती साखर फॅक्टरी चांगली चालावी, आमच्या शुभेच्छा आहेत आणि शेतकऱ्यांचा फायदा व्हावा.
चालवली नाही.
आता असं नको व्हायला पाच वर्ष आले साखर फॅक्टरी चालू झालीच नाही पण आलेले पैसे पण असेच गेले, परत पुढच्या वेळेस मागचे दिवस पुढे असं नको येऊन द्याय, अशी वेळ येऊ नये, एवढीच आमची सदिच्छा आहे.
भाऊ, आज मोठ्या प्रमाणावर आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहेत. गेले काही दिवस पाहिलं तर गेल्या काही दिवसात पण मोठ्या प्रमाणावर ओघ जो आहे तो नागरिकांचा आपल्या पक्षाकडे पाहायला मिळतोय. जी आता विकास कामं होत आहेत किंवा विकास कामांना निधी मिळतोय त्यामुळे ती पाहून लोक आता राष्ट्रवादीत यायला लागले.
लोकांना नाही नाही विकास निधी तर राष्ट्रवादी पूर्वीपासूनच देत होती. आणखी नामदार अजितदादा पवार हा विकास पुरुष आहे, अख्ख्या जिल्ह्याला आणि राज्याला माहिती आहे दादांचे काम करायची पद्धत, जे बोलन ते करणार. आज भोरमध्ये पण काय परिस्थिती आहे, पूर्वी पाहिलं आत्ताही पाहिलं तुम्ही, शेवट कोणतरी चांगलं काम करते आणि आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्यांचे सहकारी म्हणून काम करत असताना आमचं काम आम्ही तळागाळात पोचवण्याचं काम करतोय. दादा निधी देतात, त्याच्यामागे कारणच आहे की आपल्या लोकांना ताकद दिली पाहिजे, आपल्या लोकांनी विकास कामं केली पाहिजे म्हणून ते. आणि ते विकास कामं करत असताना ते कधी पक्षभेद करत नाही. समाजाच्या हिताचं काम असेल तर दादा काही विचार न करता निधी देतात. आणि आता तुम्ही पाहिलं लोकांचा आमच्याकडे प्रवेश होतोय तर लोकांना खात्री पटली ना, आमचा चेहरा लोकांना विश्वासक चेहरा वाटायला लागलेला आहे, लोकांना वाटतंय भोरचा विकास हे करू शकतात आणि म्हणूनच लोकांचा आमच्याकडे वाढायला प्रवेश होतोय. शेवट प्रत्येक व्यक्तीला राजकीय जीवनामध्ये एक महत्त्वाकांक्षा असते की प्रत्येकाला वाटतं मी आज ग्रामपंचायत आहे, सरपंच झालोय, उद्या पंचायत समितीवर गेलो पाहिजे, जिल्हा परिषद, विधानसभा, प्रत्येकाची स्वप्न आहेत. आणि त्यामुळे हे करत असताना जो त्याचा विचार करतो मला कुठल्या पक्षाकडनं जास्त फायदा होईल किंवा जे कोणता पक्ष जो तळागाळात रुजलेला आहे, लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, त्यामध्ये राष्ट्रवादीचं एक नंबर नाव आहे. त्यामुळे लोक आमच्याकडे प्रवेश करतात आणि आम्ही त्यांना प्रवेश घेत असताना पूर्ण ताकदीनिशी ताकद देण्याचं काम करतोय.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार.
शंभर टक्के. तुम्हाला शंका आहे काय?
म्हणजे एकत्रित महायुती लढणार नाही निवडणुका.
बघा, स्थानिक स्वराज्य संस्था या स्वबळावर लढतील असं वरून संकेत आहे. आम्ही आमची स्वबळाची तयारी ठेवलेली आहे. उद्यावरून आम्हाला आदेश आला भाजपबरोबर युती करा तर करू, शिंदे साहेबांबरोबर युती करा तर करू, किंवा अजून काय सांगेन ते करू. आम्ही पक्षाची भूमिका जी काय ठरेल ती आम्हाला मान्य आहे, परंतु आजच्या घडीला आम्ही स्वबळावर आमची तयारी करतोय. आता आपण पाहिलंय की आपण दहा एस टी गाड्या दिलेल्या आहेत.
तर नाही
यापूर्वी सुद्धा लोक तेच सत्तेत होते, राज्यात सत्ता आपलीच होती, म्हणजे महा महाविकास आघाडी. त्यावेळेस मुख्यमंत्री होते, सर्व मंत्री पण तर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्येच होतं. मग त्यांनी हो तर त्यांनी परिव परिवहन मंत्री त्यांच्याकडनं गाड्या तशा आणायला पाहिजे होत्या, परंतु बोरला मिळाल्या नाही. कारण काय असेल की कल्पना पाहिजे की मला भागाला गाड्या पाहिजे, मी आणल्याच पाहिजे.
आता त्यांच्याकडे असून त्यांच्या पक्षाकडे
हे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा पाठपुरावा करणं त्यांचं काम आहे, ते आले नाही. परंतु आता बऱ्याच दिवसात या ठिकाणी गाड्या आल्या. आता P M R D P W ह्याचं
ते पण म्हणतात ना आम्हीच आणलं.
नाही नाही पण तुमच्याकडे दहा वर्षात पंधरा वर्षात सत्ता होती ना, मंत्री तुमच्या पक्षाचा होता, तुम्ही का नाही आणल्या पंधरा गाड्या आणि सहा महिन्यात गाड्या आले होते.
काय पंधरा वर्षात नाही, मग आता कसं काय आल्या? हो, आणि आत्ताही आणि पी एम आर डी त्यावेळेस पण होती ना. तुम्ही जर बाकी तालुक्यात जाऊन फिरून या, बाकी आमदारांनी पी एम आर डी मधनं किती निधी दिलाय हे रेकॉर्ड चेक करा.
पीएम
मग आपल्या तालुक्याला किती निधी मिळाला हे पण तुम्ही आमच्या इथं पण मी सांगतो त्यांच्या माध्यमातून दहा लाख, वीस लाख, तीस लाख ह्याच्यावर कधी काम नाही आलं. मग ते बाकी तालुक्यातले आमदार वेगवेगळ्या पक्षाचे, म्हणजे येऊन सांगतो आमच्या काही जिल्हा परिषद सदस्यांनी सुद्धा अतुल आपला तो देशमुख आणि त्यांनी दहा दहा वीस वीस कोटी रुपये त्यांनी रस्त्यांना नेले पी एम आर डी मधनं सत्तेत असताना सुद्धा, पण आपल्याकडे नाही आले, पी एम आर डीतनं नाही आले, नियोजन मधनं पण नाही आले.
सदस्यांनी पण देशमुखनी, शरद गोटनी,
मग आता एवढा निधी येतोय, शेवट आम्ही पाठपुरावा करतोय म्हणून. आता तुम्ही पाहिलं असं आपण चेलाडी फाटा ते पाबे हा जो रस्ता आहे ॲक्च्युली आपण तो हेडमधनं पण सुचवला होता, परंतु P M R D मधनं जास्त निधी मिळून भूसंपादनाचा विषय त्याला, कारण की अनेक टन आहेत ते टन काढायचेत म्हणून आपण पी एम आर डी मधनं मागणी केलेली आहे आणि त्या रस्त्याचा सर्वे करायचा दादांनी सूचना दिलेल्या आहेत.
पाबे, आता पी एम आर डी
थोड्या दिवसात त्याला मंजुरी मिळेल. म्हणून पी एम आर डीच्या माध्यमातून येवनले पैसे आपल्याला माहिती मिळतात आणि जे आपली गावं पी एम आर डीच्या हद्दीत आहे ते रस्ते मोठे करण्यासाठी, चांगले करण्यासाठी आम्ही पी एम आर डी मधून निधी आणतोय. परंतु ही कल्पना ह्याच्यापूर्वी कुणाला सुचली नाही की पी एम आर डीत निधी आहे पण का कसा आणला पाहिजे. तुम्ही फक्त आमदार का फंड आणि तुमचा डोंगरी ह्याच्यावरच बोलत होते का पंचवीस पंधरा जो राज्य शासनाकडून डायरेक्ट मिळतो पत्रेवर, ह्याच्यापेक्षा मोठी कामं कोण करत नव्हतं. आता आपण पाहतोय सारोळा ते वीर रस्ता तोही आपण करतोय. आत्ताच आपल्याला सायकलच्या स्पर्धेनिमित्ताने कासोडीचा तो रस्ता होतोय आणि आता हातवे तो पूर्ण विक्रमदाच्या भागात येत असताना तो रस्ता करतोय आपण.
सोडीपासून हातव्यापर्यंत हातव्यापासून पी M R
किकवी ते काय केंजळ तोही रस्ता P M R D मध्ये नऊ कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. म्हणजे ही कामं, बनेश्वरचा रस्ता अनेक वर्ष पेंडिंग होता, आता बनेश्वर तर तीर्थक्षेत्र आहे, पण तुम्ही पण पस्तीस चाळीस वर्ष या भागाचं नेतृत्व करताय, परंतु तो रस्ता करायची मानसिकता पूर्वी कुणी दाखवली नाही.
बनेश्वर कधी नाही
परंतु आपण तुम्ही सर्वांनी पाहिले, त्यालाही निधी मंजूर झालाय, काम चालू, वर्क ऑर्डर झालेली आहे. पाऊस जास्त पडतो, काम करताय ना म्हणून थांबलो होतो, पण आता काम चालू होईल. ह्या व्यतिरिक्त नसरापूर सारखं गाव आहे, तुम्ही पाहिले त्या ठिकाणी रस्ते ट्रॅफिक विषय होतो, त्या ठिकाणी साईडला पोल उभे आहेत ते स्ट्रीट लाईटचे, ते पोल जर काढले तर चार पाच फूट रस्ता वाढू शकतो गावठाणाच्या हद्दीत.
ट्रॅफिक ट्रॅफिक दोन दोन्ही साईड
ही सुद्धा साधी कल्पना डोक्यात कुणाच्या कधी पटले नाही. ज्या गावाने आयुष्यभर तुम्हाला लीड दिलं त्या गावात सुद्धा ती मानसिकता झाली नाही. तिथं आता जो मी दीड कोटी रुपये स्ट्रीटला अंडरग्राऊंड स्ट्रीट लाईटसाठी मी दिलेले, भू भूमिगत करण्यासाठी ते दिले भोर शहराला.
नुसत्या शहरात
आता खरं तर भोर शहराबाबतीत काय बोलावं, आम्ही आम्ही जवळजवळ आता पंचवीसशे कोटी रुपये माझे मंजूर आहेत आणि विक्रमी पैसे पंचवीस कोटी रुपये आम्ही भूमिपूजन पण नाही केली बरं का, वर्क ऑर्डर घेऊन ठेवल्यात. आणि भविष्यकाळात या दोन चार महिन्याच्या कालावधीमध्ये अजून पंधरा वीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणतोय.
स्ट्रीट
भोर शहराची जी पिण्याची पाण्याची योजना आहे, शोकांतिका आहे. भोर शहराला धरण जवळ आहे, परंतु योजना आहे पण चोवीस तास पाणी मिळत नाही, दोन दोन चार चार दिवसांनी पाणी मिळतंय.
पाणी मिळालं
मग हीच मानसिकता नव्हती की लाईन छोटी आहे, पाण्या योजनेचं विस्तारीकरण केलं पाहिजे, पाण्याचा कोटा आपण वाढवून घेतला पाहिजे, जी विहीर धरणाच्या खाली आहे ती वर घेतली पाहिजे, ही सुद्धा कोणाची मानसिकता नव्हती.
वाढ ती वर
पण सहा आठ महिन्याच्या कार्यक्रमामध्ये आमच्या ज्यावेळेस लक्षात आलं, आम्ही चेक केलं पाणी का कमी मिळतंय, तर शिवणनी सांगितलं लाईन छोटी आहे, पाणी दिवसभर पंप चालले तरी त्या ठिकाणी तो स्टोरेज क्षमता कमी आहे, त्यामुळे पाणी पुरत नाही.
उपलब्धता वाढवली पाहिजे.
म्हणून आपण नवीन योजना विस्तारीकरणाची दिली, पाण्याचा कोठा वाढवून घेतलाय आणि आता मधल्या काळात तीन कोटी रुपयाचं लाईनचं काम पण चालू केलं.
एम जी दोन
आता भविष्यकाळात विस्तारीकरण मंजुरी मिळाल्यानंतर म्हणजे मिळेलच, मंजुरीलाच डायरेक्ट पाहिजे तर आपण नवीन वर धरणाच्या वरून पाणी उचलतोय आणि या ठिकाणी आणून टाके मोठ्या बांधून या शहराचा पूर्ण पाणी पुरवठा चोवीस तास देण्याचा काम करतोय.
वरून नाही सर्व
परत आपण बंदिस्त गटर
मागचे पंचवीस दिले.
बंदिस्त गटर भोर शहरात भूमिगत वीज वाहिनी आणि रस्त्याचं रुंदीकरण हे प्रश्न हाती घेतोय.
भूमिगत वाहिनी, वीज वाहिनी,
त्या व्यतिरिक्त तीन ज्या शाळा आहेत आपल्या भोर शहरातल्या, तिन्ही मॉडेल स्कूलमध्ये भविष्यकाळात त्यांनी देण्याचं काम करतोय.
तिन्ही मॉडेल स्कूल
आताही आपण दुरुस्तीला पैसे दिलेत दादा, दोन अडीच कोटी रुपये दिल्यात, परंतु अजून आपल्याला चांगलं करायचंय.
दिले.
भोर शहरामध्येच आपला दवाखाना आहे, तो सुद्धा आपण त्याचं ते हो त्याचं विस्तारीकरण करतोय.
तीन दवाखाने आता परत शहरामध्ये तीन दवाखाने केले.
शेवट ही संकल्पना आम्ही शेवट लोकप्रतिनिधी म्हणून हे काम आमचं आहे, आम्ही केलंच पाहिजे. परंतु ही कधीही कुणाला कल्पना सुचली नाही की आपली जबाबदारी काय आहे, आपण काय जबाबदारी वागतोय, हे सुचलं पाहिजे होतं खरं. आता सुचण्यात मजा नाही, वेळ निघून गेली, आता डोकं चाललं तरी फायदा नाही.
भाऊ, असा पण एक आरोप होतोय की आता काही दिवसापूर्वी तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काही भाजप म्हणजे जुन्या काँग्रेसमधील काही लोक आले होते, त्यांनी परत भाजपमध्ये प्रवेश केला, घरवापसी म्हणून अशा बातम्या झाल्या की तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये व्यवस्थित वागणूक मिळत नाही असा त्यांचा आरोप होता. त्यांनी प्रवेश करताना असं सांगितलं.
कुणी कुणी आरोप आरोप सांगा ना.
कोण आहे असे?
कुर्ली आणि कुसगाव.
कुसगाव कुसगावमध्ये नागरिकांनी
आता दोन्ही प्रवेशाच्या संदर्भात ज्या कार्यकर्त्यांनी कुसगावच्या प्रवेश केला त्यांनी अजितदादांच्या उपस्थितीत केला. आता विशाल बंटीचा पण त्यावेळेस प्रवेश त्यावेळेस झाला होता. आणि कुडलीच्या सरपंचाच्या संदर्भामध्ये तिथले ग्रामस्थ, तिथल्या भागातले सगळे कार्यकर्ते बरेचसे त्या ठिकाणी आहेत.
फुस लावून नेलं असं.
त्या दोन्ही नाही, फुस लावायला कुठे गेलो, गावात गेल्यावर फुस काय लावायचे, गावासमोर बसलेलो आहे. आता ज्यांनी, आता ते मी बोलत नाही, ज्यांनी प्रवेश परत घेतला त्यांनी कुठं घेतला, कोणापुढं घेतला, हे तुमच्याकडे सगळ्याकडे आलेलं आहे. आणि इंडिव्हिज्युअल माझं म्हणणं त्याच्या संदर्भात आहे की ज्यांची ज्यांनी आरोप केला त्यांनी इंडिव्हिज्युअल काय केला तुमच्यासमोर सांगावं, काय वागणूक त्या ठिकाणी दिली नाही. जर तुम्ही सर्व मंडळी तालुक्यामध्ये बघताय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सरपंच, कार्यकर्ते, लोकांचा ओघ आहे, कारण डेव्हलपमेंट होती. शेवटी प्रत्येक सरपंचाला, कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या गावाचा विकास होतोय, आप राष्ट्रवादी काँग्रेसच पक्ष फक्त विकास करू शकतो. त्यामुळं आमदार शंकरभाऊ मांडेकर असतील, स्थानिक सगळेच आमचे पदाधिकारी असतील, त्यांच्या त्यांच्या भागामध्ये प्रवेश करतायत. आता प्रवेश केल्यानंतर तुम्ही जर फिरत असाल, जसं भाऊने मगाशी सांगितलं, आजपर्यंत तुम्ही कधी फिरकत पण नव्हता कुठल्या गावांमधून. आता लोक एवढे प्रमाणामध्ये बाहेर येतात की तुम्ही नाही गेला तर सांगतात अरे ती आले होते, तुम्ही कोणच फिरकाना. आज काय परिस्थिती झाली, आता भाऊ मगाशी बोलता बोलता थांबले, तुम्ही म्हणताय भारतीय जनता पार्टीचे जेवढे बोर्ड लागले, एकही भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या अध्यक्षाचा फोटो होता का कुठला होता? तुम्हाला जर पंधरा वर्ष सत्तेत असून सहा महिने पण विरोधात राहता आलं नाही, तुम्ही ही भूमिका लोकांपुढे मांडा ना. भारतीय जनता पार्टीचे जे महायुतीमध्ये विधानसभेला बरोबर होते त्या सर्व कार्यकर्त्यांना शेवटी ज्याला त्याला महत्वाकांक्षा आहे, पण त्या कार्यकर्त्यांचा कुठलाही आरोप तुम्हाला, आम्ही तुम्हाला कुठं डावलतोय, त्यांनी काय मांडलं तर त्यांचं आमचं चुकलं असेल तर ती पण मान्य करू भाऊ आपण, पण त्या तुमची भूमिकाच नाही ती. आता मालक म्हणून तुम्ही आलाय, त्यांच्यातच काय परिस्थिती आहे तुम्हाला सर्व पत्रकार बंधूंना माहिती आहे त्या पक्षामध्ये काय चाललंय ते.
आता भाजपचीच लोक जुनी म्हणतात हे कब्जा झाल्यासारखं झालंय, हा मला त्यांच्या हाताखाली काम करायला लागतंय काय कळना. त्यांची मानसिकता वेगळी जुन्या भाजपची.